Audio Jungle. Audio Jungle.
Hello मंडळी, नमस्कार. मी भाग्यश्री तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप असं मनापासून स्वागत करते. ते इथं बघू शकता आता झालेली आहे संध्याकाळ. आता इथे मी मारत आहे झाडू आणि आज आहे मला गुरुवार उपवास. तर आज मी काय बनवणार आहे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर व्हिडिओला जास्त उशीर न करता आता इथे बघू शकता मस्तपैकी मी इथं झाडू वगैरे मारून घेतला आणि आता इथं अंगणामध्ये पण झाडू वगैरे मारायला चाललेली आहे, कारण की आता संध्याकाळ झाली, परत सहाच्या नंतर काही झाडू मारता नाही येत. आणि इथे आता पिलूच्या पप्पांना थोडं सामान आणायला ला लावलेलं आहे आणि मी काय बनवणार आहे काय नाही तर तुम्ही ते ना व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हे बनवलं तर चालतं की नाही चालतं मला नक्की सांगा, कारण की मी आज हे पहिल्यांदाच बनवत आहे आणि या याच्या आधी मी कधी बनवलेलं नाही आहे. आणि इथं मस्त टी व्हीमध्ये गाणे लावून दिले होते आणि मस्तपैकी माझी इथं झाडझूड वगैरे झाली होती. नंतर मग मिस्टर मिस्टरांना मी जे काय काम सांगितलं होतं तर त्यांनी ते केलं, आणून दिलं. तर त्याच्याच तयारीला मी लागली होती. तर इथं सगळं तुम्हाला कटिंग केलेलं सामान दिसत असेल, फ्लावर, कांदा, वाटाणा, गाजर, घेवडा असं सर्व काही. तर हे क कशासाठी असतं तुम्हाला माहिती आहे. तर आता हे पुलावसाठी, तर हे आहे माझ्या घरामध्ये सिम्पल तांदूळ. मी काही पुलावचे तांदूळ यूज करणार नाही आहे, तर त्या त्यासाठी मी सिम्पल तांदूळचा पुलाव हे पहिल्यांदाच बनवत आहे. मी पण आधी काही पण पुलाव वगैरे बनवायची नाही, साधं सिम्पल जिरावाला भात असतो ना तो बनवायची किंवा असं साधं, पण कधीच पुलाव बनवलेला नाही. पण एक वेळेस बनवून बघितला ना तर खूप असा सुंदर झाला आणि त्याच्यामध्ये ना पुलावचा मसाला टाकला होता. तर इथे सर्व जे कटिंग केलेलं आहे ना तर मी ते घेतलं होतं, पर ते त्या भांड्यात काही बसलं नाही, पाणी टाकलं तर ते डायरेक्ट पडायला लागलं. मग मी वेगळं परत एक मोठं भांडं घेतलं आणि त्याच्यामध्ये सर्व टाकून मस्तपैकी छान असं दोन पाण्याने छान प्रकारे धुवून घेतलं. तर आता हे ना मस्तपैकी धुवून वगैरे घेते आणि इकडं मस्त कुकर वगैरे तापायला ठेव ठेवलेलं आहे. तोपर्यंत कुकर तेल गरम होतं तर इथं बघू शकता मी तर मस्त तापलेला आहे कुकर. त्याच्यामध्ये छान असं तर जिरं, मोहरी, आपल्याकडे जर मिरे लवंग असेल तर ते सर्व टाकायचं, त्याने टेस्ट पण छान येते. आणि आता इथे बघू शकता जे काही मी कांदा वगैरे कट केला तो परतला आणि इथे जे काही होतं गोबी, फ्लावर, गाजर हे पण सगळं मस्तपैकी तेलामध्ये परतून घेते. आणि इथे थोडंसं मीठ वगैरे टाकून परत एकदा त्याला वाफ वगैरे हे करते, म्हणजे कसं ते खाताना पण टेस्टी लागेल. परत दोन मिनटं त्याच्यावरती मस्त कुकरचं जे काही होतं ना झाकण तर ते ठेवून त्याला मस्तपैकी वाफ वगैरे हे करते. आणि तोपर्यंत बाकीची तयारी करू. तांदूळ वगैरे घेतलेले, हे आपले नॉर्मली कसं आपले कंट्रोलचे तांदूळ असतात ना, तर तेच घेतलेले. माझे काही पुलावचे तांदूळ नाही आहे, पण म्हटलं चला सिम्पल तांदूळापासून पुलाव बनतो का नाही बघू आपण. आणि <clears throat> तर तेच मी करत होते. इथं मस्तपैकी जे काय होतं ते झालेलं होतं. थोडंसं चवीपुरतं तिखट टाकलं आणि ते पुलावचा मसाला आणलेला होता. मागच्या वेळेस मी भरपूर पूर्ण मसाला टाकला, ते एवढं तिखट लागायचं ना, फार आग व्हायची तोंडामध्ये. तर यावेळेस मी एकच चमचा असं मिक्स टाकलं होतं. आणि मग आपल्या चवीनुसार तिखट, मीठ, काय हळद टाकायची तुम्ही त्या पद्धतीने टाकू शकता. <clears throat> तर आता इथे बघू शकता सर्व मसाला वगैरे टाकून त्याला मस्त मिक्स वगैरे करून परत त्याला मसाल्यासोबत दोन मिनटं तेलामध्ये होऊ हे करते. नंतर म्हणजे कसं छान होईल. आणि मी एकदा फोनमध्ये थोडंसं पुलावविषयी माहिती बघितली तर तिच्यामध्ये थोडंसं दही वगैरे पण टाकलेलं होतं. तर मी पण इथं दही टाकणार आहे. आणि मी कधीच म्हणजे कधीच कधीच असं बनवलेला नव्हता पुलाव. मी तर आता थोडा थोडा बनवायला लागली आणि आवडायला लागला. एक दोन ठिकाणी हॉटेलला पण खाल्ला मी. तर मग आता मला वाटलं करून बघावं घरी, आपल्याला पण कधीतरी आलं पाहिजे, बरोबर आहे. प्रत्येक वेळेला फोडणीचा भात खाऊन खाऊन कंटाळा येत असतो ना. तरी इथं बघू शकता मस्तपैकी असे तांदूळ वगैरे धुवून घेतले, कोरडे करून घेतले आणि इथं आपले जो काही मसाला टाकून जे होतं ते परतून घेतलेले, नंतर धुवून काढलेले तांदूळ मस्त कुकरमध्ये लावते आणि आपापल्या पद्धतीने मस्त त्याला मिक्स करून परत त्याला एक वाफ देऊन मस्तपैकी आपल्या अंदाजाने पाणी टाकायचं. तर इथे आता मी इथे पाणी वगैरे टाकते आणि मस्त कुकर असं बंद करून ठेवते, जेणेकरून माहिती का म्हणजे ज्यावेळेस आपला पुलाव होईल ना त्यावेळेस मी तुम्हाला दाखवेल. तोपर्यंत मी तर किचन कट्टा क्लीन करून घेतला. इथं आता आपला पुलाव तयार होत आहे. तोपर्यंत मी थोडासा फोन बघते किंवा देवपूजा वगैरे करते, दिवाबत्ती, तोपर्यंत आपला पुलाव तयार होऊन जाईल. तुम्ही वेट करा. तर आता इथे बघू शकता मस्तपैकी पुलाव झालेला आहे. कसं झाला काय माहिती. तर इथे बघू शकता असं छान प्रकारे पुलाव तयार झालेला आहे. पण एक दोन शिट्टी शिल्लक झाली वाटतं, तर थोडा खाली लागलेला आहे. तर इथं बघू शकता अशा प्रकारे पुलाव बनवलेला आहे, साधा सिंपल. मला वाटतं थोडं चिकट झालं तर थोडं माझ्याकडनं शिल्लक पडलं वाटतं पाणी, पण नेक्स्ट टाईम ना मी थोडं कमी पाणी टाकायचा प्रयत्न करेल.
नरम भात म्हणजे असे थोडं चिकटच झालं तो, पण मग सिम्पल तांदूळाचा बनवून बघितला आणि थोडंसं क एक एक चमचा खाऊन बघ, एवढा टेस्टी लागला, बापरे, सांगताच सोय नाही. तर मी लगेच ना आता फायनली देवपूजा वगैरे करून घेतली आणि आता मला लागलेली आहे भूक. तर मी इथे पुलाव ताटामध्ये काढून घेतलेला आहे. हा आपला साधा सिंपल पुलाव तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि मला जमला का, आणि नेक्स्ट टाईम ना मी पाणी थोडं कमी टाकून चांगला बनवायचा प्रयत्न करेल. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ बघायला आवडेल नक्की मला कमेंट करून सांगा, त्या पद्धतीचे मग मी व्हिडिओ बनवत जाईल. ओके, तर भेटू लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. तर पुलाव हा गुरुवारी समजा उपवासाला चालतो का, म्हणजे आपण कसं प्रसाद वगैरे दे हे करतो ना देवाला, तरी पण मी ना माझ्या पद्धतीनं प्रसाद म्हणून दाखवला. आता कसं आहे आपण वगैरे करतो तर आता इथं मग मी जेवायला वगैरे बसलेली आहे. तर तुम्ही पण या माझ्यासोबत साधं सिंपल पुलाव खायला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू लवकर नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर आता इथं बघू शकता मी जेवायला बसलेली आहे. इथं खरंच एवढा टेस्ट लागत होता ना की काय सांगू तुम्हाला. तर तुम्ही मला इथं नक्की सांगा, मी साध्या सिंपल तांदळापासून बनवलेला पुलाव एक चमचा मसाला वगैरे टाकून एवढा सुंदर झाला ना की काय सांगू तुम्हाला, खरंच खूप छान झाला. तोपर्यंत बाय.